सरदार वल्लभभाई पटेल यांचा, सरदार वल्लभभाई पटेल यांचा. मंचावर उपस्थित आपले आमदार राजूमामा भोळे, जिल्ह्याचे अध्यक्ष दीपकजी सूर्यवंशी, नितीनजी लड्डा, सुनीलजी महाजन, हा माजी महापौर जयश्री ताई, उपस्थित सर्व मान्यवर, अनेक नगरसेवक या ठिकाणी आहेत, आजी आहे, माजी आहे, सर्व त्याचे सर्व कार्यकर्ते, आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. त्या पद्धतीने आपण आपले लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती साजरी करत आहोत आणि त्यातच आज दुग्ध शर्करा योग आज जळगाव शहरातील उबाठा या गटाचे, उद्धव ठाकरे गटाचे नगरसेवक, माजी नगरसेवक, महापौर जे आहेत आताच राहिलेले माजी महापौर, कारण आता सध्या कुठे बॉडी अस्तित्वात नाहीये आणि म्हणून ते माजी आहेत, मुदत संपलेली म्हणून माजी महापौर, 3 माजी महापौर या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. मला वाटतं यानंतर आता कोण उबाठामध्ये राहील किंवा काँग्रेसमध्ये राहील हे काही सांगता येत नाही. गेल्या वेळी सुद्धा आपले 57 नगरसेवक भाजपचे या ठिकाणी निवडून आले 74 पैकी. आता सुद्धा आपल्याला ते रेकॉर्ड ब्रेक करायचं आहे. होणार आहोत. भाजप आणि शिवसेना, मान्य शिंदे साहेबांचा गट जो आहे गुलाबभाऊंचा, तो आणि आपण या ठिकाणी एकत्रित लढणार आहोत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की यावेळेला आपल्याला राज्यामध्ये रेकॉर्ड करायचं आहे. सगळ्यात जास्त नगरसेवक, सगळ्यात जास्त नगरसेवकांचं पर्सेंटेज हे जळगाव महापालिकेमध्ये आपल्याला निवडून आणायचं आहे आणि त्यासाठी मग सगळ्यांनी या ठिकाणी सज्ज व्हावं. या ठिकाणी आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतायत, त्यापैकी मी सर्वप्रथम ज्यांचा आपल्याला प्रवेश करायचा आहे माननीय नितीन भाऊ लड्डा हे आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. अतिशय मोठे नेते उबाठाचे, गेल्या अनेक वर्षापासून ते नगरसेवक आहेत, त्यांना अतिशय त्या राजकारणाचा अनुभव आहे, समाजकारणाचा अनुभव आहे. असे सामाजिक कार्यकर्ते माननीय नितीन भाऊ लड्डा हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
दुसरे माननीय सुनील महाजन, जयश्री महाजन माजी महापौर यांचा सुद्धा प्रवेश या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये होतोय. शबाना बी खाटीक माजी नगरसेविका या सुद्धा भाजपमध्ये या ठिकाणी प्रवेश करतायत. हर्षा अमोल सांगोरे माजी नगरसेविका, आमचे मित्र नितीन भाऊ बर्डे हे सुद्धा माजी नगरसेवक आहेत, अतिशय उत्तम खेळाडू आणि अतिशय चांगले धुरंधर राजकारणी आहेत. या ठिकाणी जाकीर पठाण माजी नगरसेवक, नितीन सपके सामाजिक कार्यकर्ते आहेत, चेतन शिरसाळे माजी नगरसेवक आहेत. या ठिकाणी इक्बाल पिरजादे माजी नगरसेवक हे सुद्धा प्रवेश करतायत. रीता विनोद सपकाळे माजी नगरसेवक, फिरोज पठाण, संगीता दांडेकर माजी नगरसेविका, फिरोज पठाण माजी नगरसेवक आणि आमचे मित्र आमचे चिरंजीव प्रशांत नाईक हे सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. तर सगळे बहुतांश 90% माजी नगरसेवक संदेश भोईटे हे सुद्धा प्रवेश करतायत. माजी नगरसेविका हेमलता नाईक या सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करतायत. अजून कोण राहिले मला नाव सांगा. तेजस श्रीश्रीमाळ, प्रदीप श्रीश्रीमाळ, साधना श्रीश्रीमाळ, त्यांच्याबरोबर हर्षल सोनार, संकेत बागल, गोरखनाथ, राहुल पवार, चेतन वात हे सगळेजण. तुझं नाव सगळ्यांचे काय नाव? जितेंद्र मुंदडा, सगळ्या टॉलमॅन ते सुद्धा या ठिकाणी नाव लिहिलं का नाही प्रवेश करतायत. आमच्या वैदी साहेबा, आमचे मित्र नारायण अप्पा, त्यांच्या सौभाग्यवती वर्षाताई या सुद्धा माजी नगरसेविका आहेत, 2, 3, 4 टर्म, त्या सुद्धा भाजपमध्ये या ठिकाणी प्रवेश करतायत. वाणी साहेब तर आपलेच आहेत ना, DD वाणी साहेब हे सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करतायत. वसीम बापू, वसीम खान मुस्लिम समाजातले सामाजिक कार्यकर्ते हे सुद्धा या ठिकाणी प्रवेश करतायत. गौरव शिरसाळे हे सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पक्षात प्रवेश करतायत.
यानंतर आपले सुनील भाऊ महाजन, सौ माजी महापौर सौ जयश्रीताई महाजन, सेविका.
हेमलता प्रमोद नाईक या ताई मागे सरका ना तुम्ही. ताई